काल आपण जी रात्रीची अपडेट दाखवली ना, त्या अपडेटमध्ये आपण इकडून तर गेलो होतो. आता एक बघा, इकडे पण जाऊ शकत नाही आपण. म्हणजे लिटरली अगदी पाणी बघा कुठपर्यंत आलेलं आहे ते. म्हणजे बघा केवढं पाणी आलं बघा जवळजवळ म्हणता म्हणता, कारण सकाळी ते हे काहीच नव्हतं. 2 ते 3 तासामध्ये हे सगळं चित्र पालटलेलं आहे. आता आपण आहोत बरोबर गोळकोट रोडला. हे बघा, बघू शकता तुम्ही, ऑलमोस्ट बाजूला जे बिल्डिंग्स आहेत त्या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला आता आतमध्ये पाणी शिरलेलं आहे. हे जे पाणी आहे ते नाईक अँड कंपनीच्या पुलाचंच पाणी आहे जे इथपर्यंत आलेलं आहे. तुम्ही अगदी वन साईड अशा ह्या गाड्या ह्या ठिकाणी लावलेल्या आहेत, पार्किंग केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही समजू शकता बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये आता थोड्या प्रमाणात का होईना पण पाणी गेलेलं आहे. जर प्रवास करत असाल मित्रांनो गुहागर साईडला तर येऊ नका, कारण ऑलरेडी पाणी आहे ते जवळजवळ माझ्या मते गुडघ्यावर तरी आहे इथे. मी आपला साईड साईडने आलो बाईक घेऊन, रिस्क घेत. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इंट्रो अगदी एकदम पटकन मारतोय, कारण चिपळूणमध्ये ना पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आज ॲक्च्युअल पाण्याची लेवल ना खूप जास्त आहे. मी आता गुहागर रूटने देखील आलो कंपनीवरून, ते देखील फुटेज तुम्हाला दाखवतो. पण त्याआधी ना आपण उत्तर साईडला जाऊया, तिकडे पाण्याची लेवल खूप जास्त आहे. जेवढे काही फास्ट अपडेट तुम्हाला देता येईल तेवढे मी देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. बघू शकता गाडी नुकतीच लावलेली आहे आणि आता तन्मय वगैरे आम्ही चाललेलो आहोत चालत उक्ताड साईडला. एकदा बघूया काय कशी कंडिशन असणार आहे ती. मित्रांनो, मी आता आहे बरोबर बघू शकता गुहागर रोडवर आणि जवळजवळ पाणी आहे ना आता बघू शकता अगदी टच आलेलं आहे. म्हणजे आता इथूनच पुढे आहे आपला बायपास आहे, म्हणजे लाईफ केअरला आपण जाऊ शकतो आणि मग इकडे आपण पेढे साईडला जाऊ शकतो, फरशी साईडला. सो जाता आता बघू शकता मित्रांनो, म्हणजे नदीने जे आपलं पात्र आहे ना ते आता लिटरली सोडलेलं आहे आणि जे पाणी आहे ते आता अक्षरशः शेतामध्ये वगैरे घुसलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल समोरच. तुम्ही आता बघा केवढं पाणी आलं आहे बघा. म्हणजे आता भरती होती ना सकाळी 9:30 वाजेपर्यंत, सो हे पाणी आता एवढं झालेलं आहे आणि पाऊस पण आहे ना आता अजिबात थांबत नाही. सो चिपळूणमध्ये अजून पण थोड्या प्रमाणात का होईना पाणी आहे, जे तुम्ही आता बघतात. आता हा आहे आपला गुहागरचा रोड आणि अक्षरशः लिटरली जे पाणी आहे ना ते रस्त्यावर आलेलं आहे. मी देखील आता या रस्त्यावरूनच आलेलो आहे. स्वतः नदीनं आपलं पात्र खूप जास्त बाहेर सोडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पाणी पण खूप आहे जवळजवळ. तुम्ही आता मी ह्याच रोडने आलो आहे. जर प्रवास करत असाल मित्रांनो गुहागर साईडला तर येऊ नका, कारण ऑलरेडी पाणी आहे ते जवळजवळ माझ्या मते गुडघ्यावर तरी आहे इथे. मी आपला साईड साईडने आलो बाईक घेऊन, रिस्क घेतली कशी तरी बाबा, पण डेंजर कंडिशन. अजून थोड्या वेळाने आलो असतो ना फुल भेटलं असतं मला पाणी. हे बघा लोक येतात, तुम्ही बघताय ना, ते बघा अगदी फूटपर्यंत, म्हणजे अगदी तुम्ही जाऊच शकत नाही गुहागर रोडनी, पूर्ण अगदी पाणी आलेलं आहे रस्त्यावर. तर मित्र हो, आता आपण आहोत बरोबर फरशी नाक्यावरती आणि हे बघा वाशिष्ठी नदीने आपलं पात्र सोडलेलं आहे. आणि ऑलमोस्ट काल आपण जी रात्रीची अपडेट दाखवली ना त्या अपडेटमध्ये आपण इकडून तर गेलो होतो. आता एक बघा इकडे पण जाऊ शकत नाही आपण. म्हणजे लिटरली अगदी पाणी बघा कुठपर्यंत आलेलं आहे ते, अक्षरशः मंदिरापर्यंत पाणी आलेलं आहे. आणि पुढे माझ्या मते मला वाटतं गुडघाभर तरी पाणी असणार आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही पाण्याची लेवल बघा, एकदा उक्ताड साईडला पण जाऊया आपण. सो चिपळूणात आता बऱ्याच ठिकाणी पाणी भरलं आहे. चला होय होय. हो, आता आपण चाललेलो आहोत बरोबर अँद्रोन रोडनी, ज्या रोडनी मी जॉबला वगैरे प्रवास करतो किंवा तुम्ही गुहागर साईडला जाऊ शकता, तो हा रोड आहे. आता थोड्याच वेळामध्ये आणि तुम्हाला मी अपडेट देतो की आपलं जे नदीने पात्र आहे ते कितपर्यंत एक्झॅक्ट सोडलेलं आहे बाहेर, ते आता तुम्हाला मी दाखवतो. आणि ज्यावेळेला 2021 साली पूर आला होता चिपळूणमध्ये, त्यावेळेला ह्या ठिकाणी देखील आपण कोण चालू शकत नव्हतो, म्हणजे ह्या ठिकाणी देखील गुडघ्याच्या वर पाणी होतं. आणि हे बघा, बोललो ना, ऑलमोस्ट इकडेपर्यंत पाणी आलेलं आहे. हे बघा, ऑलमोस्ट म्हणजे बघा केवढं पाणी आलंय बघा जवळजवळ म्हणता म्हणता, कारण सकाळी ते हे काहीच नव्हतं, आता 2 ते 3 तासामध्ये हे सगळं चित्र पालटलेलं आहे. आता पुढे पण आपण जाऊया, जरा एकदा पुलाच्या इथे जाऊया. एक्झॅक्ट तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करतो, कारण बाजारात तर आपण काय जाऊ शकत नाहीये, कारण बाजारातली कंडिशन भरपूर डेंजर आहे. निखिलला आता फोन केला होता, भयानक परिस्थिती झालेली आहे मित्रांनो. बघता बघता ह्या अशा सगळ्या गोष्टी चेंज झाल्या आहेत. अजून एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो, कसं आहे ना, आपण म्हणत असतो की पाणी एवढं नाही एवढं नाही, आपण प्रवास करूया, बट हे लाईव्ह उदाहरण आहे माझ्यासाठी आजचं. सकाळी मी जॉबला गेलो त्यावेळेला अजिबात काय पाणी नव्हतं, म्हणजे खरंच पाणी नव्हतं, म्हणजे हो असं हे तर एवढं काहीच नव्हतं, नाहीतर मी गाडी वळवली असती परत. पण कंपनीत पोचलो गुहागरला आणि नुकताच फोन आला की पाण्याची लेवल वाढते वाढते. मी म्हटलं ठीक आहे, बघतोय तर काय आता हे पूर्ण भयानक वातावरण झालेलं आहे. सो प्लीज कळकळीची विनंती आहे, गरज असेल तरच घराबाहेर पडा. आणि जर चिपळूणला येत असाल तर मित्रांनो टाळाच, आजच्या दिवशी तुम्ही चिपळूणला येणं टाळाच, कारण भयानक पाणी आहे आणि अजून पाऊस चालूच आहे. सो आता इथून पुढे काय कशी कंडिशन होते ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करत राहीन पुढे पुढे. बघा, पाणी बघा संत आहे, ओहोटी असती तर पाणी झपाझप जातं खाली, पण पाणी संत आहे, म्हणजे कुठेतरी मला वाटतं की आता कदाचित भरती असावी, कदाचित, कारण मला पण एवढं काय आयडिया नाही आहे भरती आहे की ओहोटी आहे ते. पण पाणी बघा तसं बघायला गेलं तर संत आहे, असं वाटत नाही सपासप चाललंय असं. जर तुम्ही रात्रीची व्हिडिओ बघितला असाल तर तुमच्या लक्षात येईल की पाणी कसं काल सपसप सपसप चाललेलं खाली, जेणेकरून आपण समजू शकतो की ओहोटी आहे. आणि थोडं जरा समजून घ्या, पाणी आहे त्यामुळे कॅमेरावर पाणी पडतंय. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर पुलावरती, बघू शकता ऑलमोस्ट पाणी बघा केवढं आहे ते. ह्या पुलाची उंची जर तुम्ही बघाल ना मित्रांनो, ज्या वेळेला ह्या पुलाला एवढं पाणी असतं त्यावेळेला नाईक अँड कंपनीच्या पुलावरून कितीतरी वरून पाणी निघालेलं असतं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ह्या पुलालाच बघा. आणि ऑलमोस्ट तिकडे पण पुढे बघाल ना ते बघा तिकडे आता आतमध्ये पाणी शिरलेलं आहे. सो प्लीज थोडा पाऊस थांबला तर खरंच बरं होईल, कारण खूप डेंजर परिस्थिती निर्माण होते मित्रांनो नंतर नंतर चिपळूणमध्ये. 1-2 वर्ष 2-3 वर्ष आधी बघितलेलं आहे आम्ही कशी काय कंडिशन तयार होते ती. आणि इकडे पण बघा पाणी आता आतमध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे शेतामध्ये वगैरे पाणी आपण यांना म्हणू शकतो, इकडे आता आतमध्ये हळूहळू शिरेल. हे बघा जरा आता आपण पुढे पुढे जाऊया चालत चालत. हे बघा ह्या ठिकाणी एक घर आहे खाली, हे बघा तिकडे तुम्हाला दिसत असेल. ॲक्च्युली काय आहे ना दाखवू शकत नाही, हातामध्ये छत्री आहे.
हे बघा, आणि ह्या पुलाचं काम हे आत्ता आत्ताच केलं होतं. हा ब्रिज पण पुरामुळेच खचला होता. सो गेले 4 ते 5 महिन्या आधी या ब्रिजचं देखील काम केलेलं आहे. आणि तुम्ही आता पुढे बघा, हे बघा ऑलमोस्ट म्हणजे इकडे देखील पुढे घरं आहेत, पण त्या घरांमध्ये लिटरली पाणी शिरलेलं आहे आतमध्ये आता. सो आता असंच जर पाऊस कंटिन्यू राहिला तर अजून देखील पाणी वाढू शकतं, एवढं मात्र 100%. हे बघा ऑलमोस्ट पाणी, हां कोणाचं तरी काय वाहून आलं वाटतं. हे बघा, म्हणजे आता सगळं असं एक दिसतंय आपल्याला संपूर्ण. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर नदी ही इथपर्यंतच आहे, तिथून पुढे आपल्याला भरपूरसा स्पेस मिळतो. पण आता बघायला गेलं तर पूर्ण अगदी एक झालेलं आहे आणि थोड्या वेळाने पूर्ण अगदी असे पाणी आहे ना ते पुढे पुढे होत जातं आणि मग अगदी पुढपर्यंत आपल्याला पाणी पाहायला मिळतं. हा जो रस्ता आहे तो देखील काही वेळानंतर ब्लॉक होतो पुढे जाऊन मग. सो खूप डेंजर परिस्थिती आता चिपळूणमध्ये तयार म्हणजे निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही आता बघत असाल, हे आहे मित्रांनो इथे मंदिर आहे. ॲक्च्युली मंदिरात जाण्याची वाट पण इथूनच आहे, पण काय दिसत नाही. सगळं इकडे देखील पूर्णपणे अगदी पाणी आतमध्ये शिरलेलं आहे. हे बघा, थोडं झूम करूया आपण. इकडे पण पाणी शिरलंय जवळजवळ, म्हणजे इम्पेरियल ट्रेडर्समध्ये पण पाणी शिरलेलं आहे. अजून देखील बाईक्स वगैरे किंवा हा रस्ता मोकळा आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही प्रवास करायला. फरशी साईडला जर येणारे असाल, फरशी साईडला कुठून लाईफ केअरकडून तर तुम्ही येऊ शकता, पण लाईफ केअरकडून गुहागरला जायचं असेल तर भरपूर मोठी अडचण आहे, कारण त्या मधल्या रोडवर जाम पाणी आहे. जिथून मी आता आलो तुम्ही बघितलं असेलच पहिल्या फुटेजमध्ये थोडक्यात. आता इकडे पण बघा, जवळजवळ आपण श्रीदेवी करंजेश्वरी व श्रीदेवी सोमेश्वर त्यांची मित्रांनो कमानी आहे त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इकडे पण बघा, म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडला पाणी भरतंच. इकडे मी हा भाग का दाखवतो, कारण नायक अँड कंपनीच्या इथला भाग आपण तिथे जाऊच शकत नाही, एवढं पाणी आहे. त्यामुळे मी काल रात्री तिकडे गेलो होतो, जर बघितलं असेल तर ती अपडेट एकदा बघून घ्या. तो पूल पण खूप छोटा आहे. आता बघा हे पाणी आहे ना हळूहळू बघा रस्त्यावर यायला सुरुवात झालेली आहे. असंच होतं ज्यावेळेला पाणी वाढतं त्यावेळेला मग हा पण पूर्ण पॅसेज आहे ना तो पूर्ण ब्लॉक होऊन जातो. वाहतूक म्हणा किंवा मग ये जा करता येत नाही ह्या ठिकाणी देखील. सो बराचसा असा प्रॉब्लेम इथल्या लोकांना मित्रांनो फेस करावा लागतो. सो कुठेतरी थोडा का होईना पाऊस थांबला पाहिजे, खरंच खूप मोठी विनंती आहे. आता बघताना काय काय लोकांना खूप मजा वाटते, पण ते जी खरंच लोक जवळपास राहत आहेत किंवा ह्या भागातनं ये जा करणार आहेत त्यांना खूप असा त्रास सहन करावा लागतोय. हे बघा बघतात ना, रस्त्यावर लिटरली पाणी आलेलं आहे. आता आपण आहोत बरोबर गोळकोट रोडला. बाजूला जे बिल्डिंग्स आहेत त्या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला आता आतमध्ये पाणी शिरलेलं आहे. हे जे पाणी आहे त्या नाईक अँड कंपनीच्या पुलाचंच पाणी आहे जे इथपर्यंत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता लिटरली जवळजवळ थोडा पाऊस थांबला आहे त्यामुळे जरा बरं आहे, पण हे मला वाटते भरती असावीच 100%, किंवा मग धरणाचं पाणी सोडलेलं आहे त्यामुळे हे असं कंडिशन झालेली आहे. जास्त काय पुढे जाऊ शकत नाही, कारण पुढे किती पाणी आहे काय याचा अंदाज लागत नाही.
पण याचा अर्थ इथे एवढं पाणी आहे म्हटलं 100% चिपळूण मार्केटमध्ये थोड्या प्रमाणात का होईना पाणी असणार. गाड्या बंद पडल्या, बंद पडणार हो, पाण्यात टाकू नका गाड्या. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघाल ना तर सर्व अगदी आजूबाजूची लोकं आहेत त्यांनी ज्या गाड्या आहेत त्या अशा पुलावर लावलेल्या आहेत, कारण हा एकच असा पूल आहे जो उंच आहे. त्या ठिकाणी सर्व अगदी अशा गाड्या पार्किंगला लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. काय करणार, दुसरा काही ऑप्शनच नाही आहे बिचाऱ्यांना. हे बघा लाईनीत तुम्हाला अगदी अशा गाड्या पाहायला मिळतील, अगदी वन साईड अशा ह्या गाड्या ह्या ठिकाणी लावलेल्या आहेत, पार्किंग केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही समजू शकता बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये आता थोड्या प्रमाणात का होईना पण पाणी गेलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असालच की आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जवळपासच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा हा जो पाऊस आहे तो आता चालू झाला आहे, कुठे थोडा वेळ थांबलेला पण आता पुन्हा चालू झालेला आहे. सो गरज नसेल तर खरंच मित्रांनो बाहेर पडू नका, कळकळीची विनंती आहे, कारण आजच्या दिवशी पाऊस हा थोड्याफार प्रमाणामध्ये का असणार आहेच, हवामान खात्याने देखील तसं सांगितलेलं आहे. त्यामुळे स्वतःसोबत स्वतःच्या परिवाराची आवर्जून काळजी घ्या, कारण आजच्या दिवशी चिपळूणमध्ये देखील मित्रांनो मित्र म्हणेन येणं जरा टाळाच, कारण पाणी प्रचंड वाढायला सुरुवात होऊ शकते, काय सांगता येत नाही. आता जेवढं पाणी आहे तर नंतर पण वाढू शकतं पाणी, सांगता येत नाही. सो एकंदरीत मित्रांनो तुमचं आजच्या या व्हिडिओबद्दल काय मत आहे ते मला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.